भिवंडी तालुक्यातील वलपाडा गावचे वरिष्ठ पत्रकार किशोर पाटील यांच्या दैनिक स्वराज्य तोरणच्या 17व्या वर्धापन दिन कार्यक्रमात सर्व पत्रकारांना हेल्मेट व मिठाईचे वाटप करण्यात आले व यावेळी दिवाळी स्नेह संमेलनाचा कार्यक्रम देखील मोठ्या आनंदात पार पडला. वरिष्ठ पत्रकार किशोर पाटील यांनी दैनिक स्वराज्य तोरणच्या 17व्या वर्धापन दिनानिमित्त सर्व पत्रकारांना धावपळीच्या युगामध्ये सुरक्षितता ठेवण्यासाठी हेल्मेटचे वाटप केले असून त्यांच्या माध्यमातून पत्रकारांसाठी अनेक उपक्रम देखील राबवले जात असतात. तसेच या कार्यक्रमात भिवंडी शहरातील व ग्रामीण भागातील तसेच सर्व समाजातील पत्रकारांनी एकत्र येऊन या कार्यक्रमात आपली उपस्थिती लावली व वरिष्ठ पत्रकार किशोर पाटील यांच्या कार्याचे कौतुक देखील केले. तर चला पाहूया यावेळी दैनिक स्वराज्य तोरणचे संस्थापक किशोर पाटील यावेळी या कार्यक्रमासंदर्भात काय म्हणाले पाहूया.
सर्वप्रथम या ठिकाणी उपस्थित झालेल्या माझ्या सर्व पत्रकार बांधवांचे आभार मानतो, कारण त्यांच्यामुळेच हा कार्यक्रम यशस्वी झाला. गेल्या 17 वर्ष दैनिक सुरू आहे आणि सातत्याने मी जोपर्यंत आहे तोपर्यंत सुरू आहे. माझं एकच मत असतं की ज्याप्रमाणे राजकारणी आपल्या कार्यकर्त्यांना काहीतरी देत असतात, त्याचप्रमाणे तोच उद्देश समोर ठेवून माझ्या पत्रकारांना काहीतरी द्यावं, जेणेकरून त्यांचं भविष्य उज्ज्वल होईल. आणि या हिशोबाने मी पावसाळा आला का रेनकोट देतो आणि वर्धापन दिनाला हेल्मेट वाटप करतो, जेणेकरून त्यांची सुरक्षितता, कुठेही त्यांना न्यूज कव्हर करायची असेल तर ते पावसाने असो का उन्हाला असो, ते आपली सुरक्षा करू शकतात. हा एक उद्देश असतो, म्हणून यावेळेला मी रेनकोटचं वाटप केलं आहे. तसं दरवर्षी मी काही ना काही देतच असतो. वर्धापन दिन म्हणजे असा नुसताच वर्धापन दिन नसतो, त्यानिमित्ताने आपल्या पत्रकारांना काहीतरी देणं लागतो. मी या समाजाचं देणं लागतो, पत्रकारांचं काहीतरी नेहमी त्यांचा सहकारी म्हणून त्यांना दिलं तर तेही मला चांगली साथ देतात. म्हणून मी सर्व पत्रकारांना काहीतरी देत असतो, हाच एक उद्देश समोर ठेवतो. आणि आज हा कार्यक्रम एकदम चांगल्या प्रकारे झाला. त्याचप्रमाणे कीर्ती ट्रॅव्हल्सचे मालक चेतन म्हात्रे यांनी मला सांगितलं होतं, ते दरवर्षी आपल्याला दीपावली स्नेहमिलन निमित्ताने मिठाई देतात.
माझा आहे, माझा.
त्यांनी मला सांगितलं की काका, कधी कार्यक्रम आहे त्या तेव्हा ते मी मिठाई देईन. मग तेव्हा तो आज योग आला आणि त्यांची मिठाई आपण सर्व पत्रकारांना दिली. म्हणून दीपावली स्नेहमिलनही आज कार्यक्रम झाला आणि सर्व जाती धर्माचे पत्रकार एकत्र येऊन आपण हा कार्यक्रम एक मोठ्या उत्साहात साजरा केला, त्याचा मला खूप आनंद होतो. तेच एक विशेष आहे. अनेकता में विशेषता यही हमारी खासियत है, असं बोललं जातं. म्हणून सर्व जाती धर्माच्या लोकांना, सर्व जाती धर्माच्या पत्रकारांना मी सोबत घेऊन काम करतो, कारण त्यांना मी कधीच भेदभाव करत नाही. सगळे आपण एकच आहोत असं समजतो, म्हणून ते माझ्याजवळ नेहमी येत असतात आणि हा कार्यक्रम यशस्वी होतो.